गरमागरम वाफळता भात आणि त्यावरती पिवळसरवरण, मग काय दोन घास तर जेवणाचे जास्तच जाणार. रोज रोज एकाच प्रकारची आमटी खाऊन कंटाळा आला असेल तर अगदी साध्या सोप्या पद्धतीने जास्त तामझाम न करता आणि महत्त्वाचं म्हणजे कमी साहित्यामध्ये आज आपण छान पिवळसर असं खमंग, रुचकर आणि अप्रतिम चवीचं असं varan करणार आहोत. रेसिपी जेवढी साधी सोपी आहे ना तेवढीच पटकन होणारी देखील. असं varan आणि त्यासोबत भात असला की अजिबात चपाती, भाकरी आणि भाजीची गरज देखील पडणार नाही, ह्याची मी खात्री देते. रेसिपी जरा तरी आवडली ना तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर सर्वात प्रथम अर्धी वाटी तुरीची डाळ आणि अर्धी वाटी मुगाची डाळ दोन ते तीन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घेऊन नंतर त्यामध्ये पाणी घालून छान अर्धा तास भिजवून घेतलेली आहे. डाळ भिजवून घेतल्यामुळे छान मऊसर आणि एकसारखी शिजली जाते. आता त्यामध्ये पाव चमचा हळद, पाव चमचा हिंग आणि पोह्याच्या चमच्याने एक चमचा कच्चं तेल टाकून घेऊयात. शिजवतानाच डाळीमध्ये हळद आणि हिंग टाकल्यामुळे वरणाला खूप छान टेस्ट येते आणि तेल टाकल्यामुळे डाळ लगेच शिजली जाते. आता कुकरचे झाकण लावून मध्यम आचेवरती कुकरच्या तीन शिट्ट्या काढून घेऊयात. तुम्हाला एखादी शिट्टी जास्त देखील लागू शकते. एकीकडे डाळ शिजेपर्यंत आपण झटपट एक वाटण तयार करणार आहोत. त्यासाठी अर्धी वाटी ओलं खोबऱ्याचा चव घेतलेला आहे. त्यानंतर पोह्याच्या चमच्याने एक चमचा धने घालून घेऊयात. पाव चमचा जिरे घालून आता आपण पाणी न टाकता मिक्सरला शक्य तितकं बारीक असं हे वाटून घेऊयात. varan किती करायचं आहे ना त्यानुसार समप्रमाणात डाळीचं प्रमाण घ्यावं. डाळ छान मऊसर शिजल्यानंतर आपण मिक्सरच्या साहाय्याने छानपैकी ती घोटून घेऊयात. त्यामुळे डाळ छान एकजीव होते. आता डाळ छान घोटून झाल्यानंतर आपण लगेच डाळीला फोडणी देऊयात. त्यासाठी मी एका कढईमध्ये साधारणपणे एक ते सव्वा पळी तेल ओतून घेतलेले आहे. तेल देखील गरम झालेलं आहे. आता त्यामध्ये पाव चमचा राई टाकूयात. त्यानंतर पाव चमचा जिरे, दहा ते बारा मेथी दाणे. वरणामध्ये मेथी दाणे टाकल्यामुळे छान वरणाला टेस्ट येते, त्यामुळे मेथी दाणे अजिबात स्किप करू नका. फोडणी घालताना गॅसची आच मध्यमच असावी. एक उभी चिरलेली मिरची, चार ते पाच कढीपत्त्याची पानं. आता varan म्हटलं की त्यामध्ये कढीपत्ता तर असलाच पाहिजे.
चार ते पाच ठेचलेल्या लसूण पाकळ्या. सर्व जिन्नस छान परतून झाल्यानंतर त्यामध्ये पाव चमचा हळद आणि पाव चमचा हिंग घालून घेऊयात. डाळ शिजवताना देखील आपण हळद आणि हिंग टाकलेला आहे, त्यामुळे आता बेताचाच टाकावा. हलकंसं परतून झाल्यानंतर लगेच फोडणीमध्ये घोटलेली डाळ घालून न हलवता लगेच कढईवरती झाकण ठेवून फक्त एका मिनिटासाठी आपण ह्या वरणाला कड काढून घेणार आहोत. फोडणीमध्ये घोटलेली डाळ टाकून लगेच झाकण ठेवल्यामुळे वरणाला छानपैकी हपका बसतो आणि त्याचमुळे वरणाला खूप छान टेस्ट येते, त्यामुळे ही स्टेप अजिबात स्किप करू नका. वरणाला छान हपका बसल्यानंतर सुरुवातीला तयार केलेले वाटण आणि एक ग्लास मी गरम पाणी ओतून घेतलेले आहे. आता varan तुम्हाला कितपत पातळ हवं ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. चवीप्रमाणे मीठ, एक चमचा गूळ. तर ह्या वरणाला हलकासा आंबटपणा, हलकासा गोडसरपणा आणि हलकासा तिखटपणा येत असल्यामुळे हे varan चवीला देखील खूप सुंदर असं लागतं. आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून दहा ते बारा मिनटं मध्यम आचेवरती छानपैकी आपण हे varan शिजवून घेऊयात. गुलाबी थंडीमध्ये असं वाफाळतं varan प्यायला मिळालं की मग काय बेतच निराळा.
कधी स्वयंपाकाचा कंटाळा आला आणि पटकन काहीतरी करून खावंसं वाटलं ना तरी परफेक्ट अशी रेसिपी आहे. गरमागरम भात आणि कुकरच्या अवघ्या तीन शिट्ट्यामध्ये हे varan तर तयारच होतं.
तर बारा मिनिटानंतर ह्या ठिकाणी अगदी साधं सोपं असं varan तयार झालेलं आहे. तुम्ही देखील करून पहा आणि कसं झालं ते मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला तर अजिबात विसरू नका. आता मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे varan तुम्हाला कितपत पातळसर आणि घट्टसर हवं ना त्यानुसार तुम्ही पाण्याचं प्रमाण थोडंसं कमी जास्त करू शकता. तर अशा प्रकारे आपलं झटपट असं varan तर तयार झालेलंच आहे. रेसिपी जरा तरी आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि तुमच्या मित्रमैत्रिणींना जास्तीत जास्त शेअर करा. सुरुवातीला तर सांगितलेलं आहेच आहे, पण अजून एकदा सांगते, रेसिपी जरा तरी आवडली असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बेलची घंटी वाजवायला तर अजिबात विसरू नका. माझा व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद.